एकवीस साली मी त्या बागेमधून तिसऱ्या वर्षी साधारण दहा लाखापर्यंत का उत्पन्न काढलं चांगल्या प्रतीचं चा। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला उत्पादन खर्च फार कमी प्रमाणामध्ये म्हणजे बाकीचं तुम्ही द्राक्ष आंबा वगैरे असेल याला फळ उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणामध्ये अंजेरी हे एकमेव पीक असं राहतं की ते जो एकदा चालू झालं तर तो चालतो साडेचार ते पाच महिने डेली प्लॉट चालतो फ्रेश अंजिराला सगळ्यात कमी रेट जरी म्हटला बाजार तरी पन्नास रुपये किलोवरती येतो मेच्युअर मदर प्लांट वगैरे तयार झाला चांगल्या पाच वर्षाचा जर्ज कम्प्लीट झालं तर ते दीडशे दीडशे किलोपर्यंत ॲव्हरेज देऊन पर जातं परझडापासून नमस्कार मी अभिजित गोपाळ लावंडे राहणार सिंगापूर तालुका पुरंदर जिल्हा पुणे आता माझ्याकडे पूर्वीपासूनची आमच्याकडे तिसरी पिढी ही अंजिरामध्ये काम करते पण पूर्वीपासून जे शेती केली जायची ती पारंपरिक शेती केली जायची पण ज्यावेळेस कोरोनाची महामारी आली त्या काळामध्ये माझी नोकरी गेली नोकरी गेल्यानंतर मी विचार केला की आपण व्यावसायिक करण्यापेक्षा किंवा मग नोकरी करण्यापेक्षा आपली जो वडीलोपार जी शेती आहे ती पारंपरिक शेती न करता आपण आधुनिक पद्धतीने कशा पद्धतीची करू शकतो आहे अशा पद्धतीचे आपण नियोजन केलं आणि दोन हजार अठरा साली मी एक मदर प्लांट डेव्हलप चांगल्या क्वालिटीची बाग तयार करून दोन हजार एकवीस साली मी त्या बागेमधून तिसऱ्या वर्षी साधारण दहा लाखापर्यंत उत्पन्न काढलं चांगल्या प्रतीचं चा। तर अंजीर हे फळपीक लागवड केल्यापासून रासायनिक खतंही न वापरतात जैविक किंवा सेंद्रिय पद्धतीने शेती करूनही साधारण त्याचं फळ हे आठ महिन्यामध्ये हार्वेस्टिंगसाठी तयार होतात सर्वात फास्टमध्ये उत्पन्न देणारं पीक जर म्हटलं तर हे हे बेस्ट प्रमाणात जातात बाजारपेठेमध्ये पण प्रचंड प्रमाणामध्ये मागणी यायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकीची फळपिकेही तुमची वन टाईम किंवा दोन तीन स्टेजमध्ये हार्वेस्टिंग होऊन जातात पण अंजेरी हे एकमेव पीक असं राहतं की ते जो एकदा चालू झालं तर तो, तो चालतो साडे ते पाच महिने डेली प्लॉट चालतो त्यामुळे शेतकऱ्यांना पण साहजिकच बाजाराचा ॲव्हरेज रेट जो राहतो तो चांगल्या पद्धतीचा मिळून जातो दोन वर्षापासून आपल्याला जी आय मानांकनही भेटलेले आता पुरंदरच्या अंजिराची खास वैशिष्ट्ये म्हटलं तर फळ सगळ्यात चवीला जास्त प्रमाणामध्ये साईजला सगळ्यात चांगल्या पद्धतीमध्ये आणि फळांची टिकवण क्षमता जास्त असल्यामुळे त्याला आता जे आय मानांकन पण चांगल्या पद्धतीचं भेटलेले तर आता आपल्या इकडे चार चा ते पाच व्हरायटी चांगल्या पद्धतीच्या उत्पन्नाला चालतात त्यामध्ये एक रेग्युलर पोनाफिक व्हरायटी राहते त्याच्या फळाची साईज साधारण तीस ग्रॅमपासून पन्नास ग्रॅमपर्यंत राहते जे सालीला थोडं पातळ राहतं आणि देठाला लांब फळं राहतात त्यानंतरनी दुसरी व्हरायटी एक राहते ते फुले राजेवाडी व्हरायटी राहते ज्याची साईज साधारण पन्नास ग्रॅमपासून एकशे दहा ग्रॅमपर्यंत राहते जे सालेल्या हे देठाबरोबर फळ फुगलेलं राहतं कलर वगैरे चांगल्या पद्धतीचा येत असल्यामुळे त्याला आ, लोकल मार्केटपासून ते सुपर मार्केटपर्यंत मागणी ही प्रचंड प्रमाणामध्ये आहे त्यानंतरनी तिसरी एक दिनकर व्हरायटी म्हणून चालते तर दिनकर व्हरायटीचं फक्त फळे बारा ते पंधरा तासापर्यंत टिकलं जातं त्यामुळे ती एक व्हरायटी चांगल्या पद्धतीची उत्पन्नाला चालते त्याच्या फळाची साईज साधारण पन्नास ग्रॅमपासून एकशे दहा ग्रॅमपर्यंत राहते त्यानंतरनी आता चौथ्या नवीन व्हरायटी जे आलेले आहेत एक मिनी जंबो आणि सुपर जंबो याची साईज साधारण तुम्हाला ऐंशी ग्रॅमपासून ते पाहुणे दोनशे ग्रॅमपर्यंत भेटली जाते ह्या पण उत्पन्नासाठी सध्या बेस्ट व्हरायटी चालतात पावसाळ्यामध्ये व्हरायटी जी पकडायला सांगतो शेतकऱ्यांना ते पुन्हा फिक व्हरायटी पकडायला सांगतो त्यानंतरनी जी हिवाळ्यामध्ये व्हरायटी जाते त्या व्हरायटीला आपण फुले राजेवाडी व्हरायटी द्यायला सांगतो आणि त्यानंतरनी तुम्ही उन्हाळ्यासाठी जर पकडत असाल तर आपण जंबो व्हरायटी सजेस्ट करायला सांगतो जेणेकरून या तिन्हीची सायकल तुमची तीनशे पासष्ट दिवस आरामात चालू शकते प्राथमिक स्वरूपात जर याचं कीड नियंत्रण जर लक्षात घ्यायचं झालं तर याला खोडाला एक खोडकिडा म्हणून लागतो त्यानंतरने आता जो डाळिंबाचा पिन होल बोरचा त्रास होता तो पण थोड्याफार प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती दिसायला लागलेला आहे त्यानंतरने तिसरा जो ला राहतो तो लाल कोळी राहतो आणि चौथा जो राहतो प्रकार किडीचा तो थ्रिप्स वगैरे हो राहतो हे चार प्रकार जर सोडले तर किडीमध्ये याला दुसरे कोणतेही स्प्रे घ्यावे लागत नाही त्यानंतर याच्यावरती दुसरे जर रोग म्हटले तर हो त्या रोगाचा प्रादुर्भाव केव्हा होतो तुमचं ज्यावेळेस पंचवीस अंशी डिग्रीच्या सेल्सिअसच्या आतमध्ये ताप तापमान येतं किंवा तुमचं ढगाळ वातावरण होईल किंवा मग दुई वगैरे पडेल त्या काळामध्ये तुमचा रोगाचं प्रमाण जास्त प्रमाणात राहतं नाहीतर तुमचं जर उष्ण कोरडं वातावरण जर असेल अगदी म्हणजे मिठाबार जो आपण म्हणतो त्या काळामध्ये तुम्ही अगदी एक एक दीड दीड महिन्यानंतर स्प्रे जरी घेतले तरी चालू शकता त्याला किड नियंत्रणाचे रोग जर सोडले तर याला दुसरा एकच फक्त बुरशीजन्य रोग राहतो तांबेरा तेवढ्या एकाच रोगासाठी आपल्याला एक प्रिव्हेंटिव्ह मध्ये आपण बुरशी वगैरे स्प्रे करायला सांगतो ते साधारण एक चौदा पंधरा दिवसांनी आपण शेतकऱ्यांना स्प्रे करायला सांगतो अंजीर शेतीसाठी जी, जी, जी जमीन लागते ते पूर्णपणे पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते आता बऱ्याच भागामध्ये मराठवाडा वगैरे तिकडचे काळे मातीचे जास्त प्रमाण आहे तर मग त्या शेतकऱ्यांना आपण पूर्णपणे बेडवरती लागवड करायला सांगतो शक्यतो आपण पाण्याचा प्रॉपर निचरा होणारी शेतजमीन निवडायला सांगतो आणि प्रॉपर निचरा होत जर नसेल एखाद्या शेतकऱ्याची आणि त्यांची जर करायची इच्छा जर असेल तर आपण त्या शेतकऱ्याला पूर्णपणे बेडवरती लागवड करायला सांगतो जेणेकरून बेडवरचा पूर्ण निचरा मधल्या स्पेस मध्ये होईल काळी जमीन जर असेल त्याला साधारण तुमचं आठ ते दहा दिवसांनी पाणी लागतं मध्यम प्रकारची जमीन जर असेल तर त्याला पाच सहा दिवसांनी लागतं आणि पूर्ण हलक्या स्वरूपाची जर जमीन असेल तर त्याला तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी लागतं तुम्ही आता इस्रायल पद्धत वगैरे जे अवलंब करता तर ते अंजिरामध्ये आपण अवलंब करायला सांगत नाही कारण याला तुमचं नैसर्गिक व्हेंटिलेशन जेवढं काम करतं तेवढं तुमची औषधं पण काम करत नाही त्यामुळे आपल्याला याचं स्पेसिफिक डिस्टन्स जे लागतं ते पंधरा फूट बाय पंधरा फूट हे आपण अंतर ठेवतो त्याच्या पुढे सांगतो पण त्याच्या आतमध्ये सांगत नाही जेणेकरून आपलं व्हेंटिलेशन चांगल्या चा पद्धतीचं होऊन झाडे निरोगी कशा पद्धतीचे राहतील याच्याकडे लक्ष जास्त केंद्रित करतो तो मुरमाड जमीन असेल कठीण खडकाची तर आपण एक चार बाय चारच्या अगोदर जे बीने खड्डे घ्यायला सांगतो त्यामध्ये पालापाचोळा असेल तुमचं शेणखत असेल सिंगल सुपर फॉस्फेट वगैरे असेल ह्या गोष्टी आपण त्यामध्ये टाकायला सांगतो त्यानंतर लागवड करायला सांगतो पूर्णपणे खट्टा बार आणि मिठा बार हे दोन बार राहतात आता, आता जून जुलैच्या पिरियडला जो छाटणी वगैरे करून बाहेर पकडतात त्याला खट्टा बार म्हटलं जातं आणि जो उन्हाळ्यासाठी साधारण एक ऑगस्ट सप्टेंबरमध्ये छाटणी केली जाते तो मिठा बार म्हटलं जातं आता बाराचं नियोजन करायचं म्हटलं तर त्याच्या अगोदर आपल्याला एक ते दीड महिना तुमच्या शेतजमिनीच्या प्रकारानुसार त्या बागेला ताण द्यावा लागतो आणि ताण दिल्यानंतर मग आपण त्या बागेची पूर्णपणे मशागत केली जाते मशागत केल्यानंतरने बागेची साधारण दीड ते दोन फूट अंतर सोडून झाडाला पूर्णपणे गोल रिंगण केलं जातं त्या रिंगणामध्ये तुमचं शेणखत असेल लेंडी खत असेल गांडूळ खत असेल ह्या सर्वचं आपण त्यानंतर तुमची डी पीची खतं वगैरे जे असतात ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकताय आणि त्यानंतरने टाकल्यानंतरने आपण पूर्णपणे झाडाची कटिंगची पद्धत घेतो कटिंग घेतल्यानंतर आपण साधारण झाडाला एक चाळीस टक्क्यामध्येच कटिंग घेतो जे आता बऱ्याच शेतकऱ्यांचं खरड छाटणीवरती जास्त प्रमाणात हे राहतं तर आपण ते फोकस न करता आपण साधारण तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांना कटिंग घ्यायला सांगतो कटिंग केल्यानंतर आपण जाड फांद्या ज्या पद्धतीच्या राहतात त्या जाड फांद्यांना आपण साधारण बोर्डो मिश्रणची पेस्ट वगैरे लावतो शेणखत लेंडी खत असेल गांडूळ खत असेल त्यानंतरने बूशक्ती बुस्टर म्हणून हे ऑर्गॅनिकमधली दोन चार प्रकारची खतं भेटतात त्यानंतर ग्रीन हार्वेस्ट वगैरे जे निंबोळी पेंट वगैरे राहतात तर ही खतं त्यानंतर मायक्रोआयजा वगैरे आपण के एस बी वगैरे पी एस बी ह्याच्या बॅक्टेरिया वगैरे पण सोडत राहतो कंटिन्यू त्यानंतर मग तुमचं व्हर्मी वॉश वगैरे असेल ह्याचं एक आठ दहा दिवसांनी ड्रिचिंग वगैरे कंटिन्यू चालूच राहतात त्यानंतरने स्लरी वगैरे जमिनीतून सोडणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात अंजेरासाठी सगळ्यात कमी रेट जरी बाजार बाजारभाव तरी पन्नास रुपये किलोवरती येतोय आपण शेतकऱ्यांना सांगतोय आपला याच्यावरचा उत्पादन खर्च हा कमी प्रमाणामध्ये आपले तीस चाळीस रुपये किलोनी जरी गेले तरी आपल्याला बाकीच्या फळ पिकांपेक्षा हे फायदेशीर आहे आणि आता जसं ॲव्हरेज रेट जर काढला तर सरासरी शेतकऱ्यांना साधारण ऐंशी नव्वद शंभर रुपयापर्यंत ॲव्हरेज रेट चांगल्या पद्धतीचा मिळून जातो तर तुम्ही जे शंभर टक्के किंवा नव्वद पर्सेंट जे फळ तयार झालेले ते तुम्ही आपल्या स्टेटपर्यंत साधारण चोवीस ते अठ्ठेचाळीस तास जे मार्केट अवेलेबल होईल ह्या मार्केटपर्यंत तुम्ही ते विक्री करू शकता तर लागवड केल्यापासून अंजीर साधारण एक प्रॉपर नियोजन जर केलं तर सहा महिन्यामध्ये चालू होतात आणि पहिल्या वर्षी कमीत कमी एक झाड पंचवीस किलोपर्यंत ॲव्हरेज देतं प्रॉपर तुम्ही नियोजन केल्यानंतर कमीत कमी दहा किलो जास्तीत जास्त पंचवीस किलोपर्यंत पण तेच जर तुमचं मॅच्युअर मदर प्लांट वगैरे तयार झाला चांगलं आहे पाच वर्षाचं झाड जर कम्प्लीट झालं तर ते दीडशे दीडशे किलोपर्यंत ॲव्हरेज देऊन जातं पर झाडाप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय राहतं की याचा जो हार्वेस्टिंग पिरियड आहे हा फार मोठ्या प्रमाणामध्ये साडेचार ते पाच महिने डेली चालतात ते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला उत्पादन खर्च फार कमी प्रमाणामध्ये म्हणजे बाकीचं तुम्ही द्राक्ष आंबा वगैरे असेल याला फळ उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन खर्च कमी प्रमाणामध्ये साधारण एकरी खर्च जो होतो वार्षिक तुमचा मोठ्या प्रमाणामध्ये जरी हे असेल तरी एकरी साधारण एक ते दीड लाखापर्यंत खर्च होतो तुमचा आता आपल्याकडे असं राहतं की आपल्याकडे मदर प्लांट अशा क्वालिटीचे आपण तयार केलेले आहेत शंभर झाडांचं आपलं तिसऱ्या वर्षापासून रेकॉर्ड राहतं दहा लाख रुपये प्लस ब्याण्णव झाडांमध्येच म्हणजे झाडांची लोकांना अजून शेतकऱ्यांना क्षमताच माहिती नाही की हे उत्पन्न किती देऊ शकते ते एक एकरापासून लागवड करा तुमचं मार्केटचे तुम्हाला सहा सात महिन्यामध्ये रिझल्ट भेटून जातात त्यानंतर मग नेक्स्ट इयर पासून तुम्हाला जर वाटलं तर एव्हरेज नक्कीच वाढवतो हो तुम्ही